नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्ह्यात झोलाछाप डॉक्टरांकडून होतोय रुग्णांचा इलाज, विना डिग्री उपचार करणाऱ्या बोगस डॉक्टरांचा शुळशुळाट, मोठे गाव आणि तालुका बनले केंद्रस्थान. रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या बोगस डॉक्टरांवर आरोग्य विभागाचा कोणताही अंकुश नसून वैद्यकीय शिक्षण नसतानाही बोगस डॉक्टर बिनदिक्कतपणे जिल्ह्यात दवाखाने उघडत रुग्णांवर उपचार करत आहेत. या डॉक्टरांमुळे रुग्णांचे आरोग्य धोक्यात आले असून चुकीच्या उपचारांमुळे एखादा रुग्ण दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वेळीच अशा डॉक्टरांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची गरज आहे. मात्र तक्रार आल्यानंतरच आरोग्य विभागाकडून कारवाईचे पाऊल उचलले जात असल्याने जिल्ह्यातील मोठ्या गावांत आणि तालुक्यात विना डिग्री उपचार करणाऱ्या झोलाछाप डॉक्टरांचा शुळशुळाट सुरू आहे. दवाखाना म्हटलं की खर्चाची बाब येते. सर्वसामान्यांना किंवा मजूर वर्गांना अनेकदा ते झेपेनासे असल्याने कमी पैशात इलाज करणाऱ्या डॉक्टरांकडे ते वळतात. नेमक्या याच परिस्थितीचा फायदा घेऊन जिल्ह्यातील मोठ्या गावांत तसेच शहरात काही झोलाछाप डॉक्टरांनी आपले दवाखाने थाटून बेकायदा वैद्यकीय व्यवसाय करत असल्याची वास्तविकता आहे. गोरगरिबांना तज्ज्ञ डॉक्टरांची फी परवडत नाही. बोगस डॉक्टरांची फी कमी असल्याने रुग्ण उपचारासाठी त्या डॉक्टरांकडे जातात. ते डॉक्टर बोगस असल्याचे रुग्णांनाही कळत नाही. शिवाय रुग्णही डॉक्टरांच्या शैक्षणिक पात्रतेविषयी जास्त चौकशी करीत नाहीत. आरोग्य विभागाकडून प्रत्येक डॉक्टराकडे चौकशी होत नसल्याने वर्षानुवर्षे बोगस डॉक्टर उघडपणे व्यवसाय करत असल्याचे दिसून येते. जिल्ह्यात अनेक मोठ्या गावांसह तालुक्याच्या ठिकाणी वैद्यकीय पदवी नसलेले मुन्नाभाई आपले दवाखाने थाटून बसले आहेत. हर मर्ज का इलाज, लकवावात का इलाज असे पाम्पलेट छापून ते आपली प्रसिद्धी करून घेत आहेत. अशा सर्व डॉक्टरांची शहानिशा करून त्यांच्यावर कठोर कारवाई करणे गरजेचे झाले आहे. बोगस डॉक्टरांच्या शोध मोहिमेला ब्रेक लागल्याने बोगस डॉक्टरांचा हा व्यवसाय बिनधास्तपणे सुरू असून रुग्णांच्या जीवाशी खेळले जात आहे. त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. अनेक बोगस आणि स्वयंघोषित डॉक्टरांकडे कुठलेही वैद्यकीय प्रमाणपत्र वा वैद्यकीय पदवी नसताना विविध प्रकारच्या इंजेक्शन, सलाईनद्वारे उपचार करून रुग्णांकडून लुबाडणूक करीत आहेत. वैद्यकीय पदवी नसतानाही आपले दवाखाने थाटून बसलेल्या झोलाछाप डॉक्टरांवर कारवाई होताना दिसत नाही. तक्रार किंवा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून उघड झाल्यानंतरच क्वचितच कारवाई किंवा चौकशी सुरू होते. मात्र रुग्णांचे हित लक्षात घेता अशा बोगस डॉक्टरांवर कारवाई करणे गरजेचे आहे.
जिल्ह्यातील अनेक मोठ्या तसेच तालुक्याच्या ठिकाणी काही झोलाछाप डॉक्टरांचे विशिष्ट दिवस नेमले आहेत. ना दवाखान्याचा बोर्ड, ना कसलीही डिग्री, तरीही रुग्णांच्या प्रत्येक बिमारीवर इलाज करण्याचा दावा करून रुग्णांची फसवणूक सुरू आहे. असे असले तरी आरोग्य विभागाकडून यावर कारवाईचा बडगा उगारला जात नसल्याने या झोलाछाप डॉक्टरांचे दवाखाने आजही सुरू आहेत. या बोगस आणि झोलाछाप डॉक्टरांकडे कसलीही डिग्री, अनुभव किंवा साधी आयुर्वेदिकची सुद्धा डिग्री नाही, तरी मात्र आयुर्वेदिक औषधीच्या माध्यमातून उपचार करण्याच्या नावाखाली आपले दवाखाने थाटून बसले आहेत. तर सूत्रांच्या माहितीनुसार या संदर्भात मोठे घबाड उघड होणार असल्याचे वर्तविले जात आहे.